बातमी आहे पुढची आंबोली घाटामध्ये, कारण आंबोली घाटामध्ये दरड कोसळलेली आहे. सुदैवाने यावेळी कोणतीही जीवितहानी झाली नाही, कोणत्याही प्रकारच्या माणसाला जखमी झालेला नाही. मात्र ही मोठ्या प्रमाणावर दरड कोसळली आहे आणि त्यामुळे वाहतूक कोंडी झाली आहे. अनेक वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. अत्यंत शर्थीच्या प्रयत्नांनंतर आता इथली मोठी दरड जी आहे ती हटवायला यश आलेलं आहे. मात्र अजूनही वाहनं कोंडीमध्ये अडकून आहेत. आंबोली घाटामध्ये वाहतूक पूर्ववत झाली आहे, परंतु मोठ्या प्रमाणावर दगडांचे तुकडे अजूनही रस्त्यावर पडलेले पाहायला मिळतात. पावसाळ्यामध्ये या दरड कोसळण्याच्या घटना नेहमी होत असतात, त्याबद्दल प्रशासनानं आता काळजी घ्यायची गरज आपल्याला दिसून येते. पण पाहू शकतोय दोन्ही बाजूला, रस्त्याच्या दोन्ही बाजूला वाहनं थांबून आहेत. वाहनांना पास व्हायचंय, परंतु दगड कोसळल्यामुळे तिथून वाहने जाऊ शकत नाहीत. अर्थात दरड कोसळण्याचे प्रयत्न युद्ध पातळीवर सुरू आहेत, मात्र अजूनही काही वाहनं, काही रिक्षा सुद्धा त्या ठिकाणी अजूनही आहेत. दरड पडल्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. सुदैवानं हा ॲक्सिडेंट झाला, हा अपघात झाला त्यावेळी त्या ठिकाणी कोणतंही वाहन नसल्यानं कोणत्याच प्रकारचं नुकसान झालेलं नाही, मात्र अत्यंत मोठ्या प्रमाणावर रस्त्याचं नुकसान झालेलं आहे.